मागच्या भागात आपण पाहिले की सीमाला कोणीतरी तिच्या रूममधून किडनॅप करून नेतो आणि तो अमित शर्मा असतो, ज्याने सीमाला समीरसोबत त्या रात्री पाहिले होते आणि त्याच्या मनात तिच्याबद्दल वासना निर्माण होते. आता पुढे अमित शर्मा रागाने उभा राहून सीमाकडे पाहत होता. सीमाच्या हातपाय गोंधळले. ती थरथर कापत होती. ती पटकन उभी राहिली आणि बेडपासून लांब जाऊन उभी राहिली. तुम्ही मला इथे का आणले आहे? ती विचारते. तुला पाहिल्यापासून मला चैन पडत नव्हते. मी तुला कसा सोडू शकलो असतो? म्हणूनच मी तुला किडनॅप केले आहे. तुला माहीत आहे? माहिती आहे का मी तुझ्यासोबत कशा प्रकारचा संबंध प्रस्थापित करू इच्छित होते? तुला ते चांगल्या प्रकारेच माहीत आहे, अमित शर्मा म्हणाला. ती म्हणाली, अमित शर्मा, तुम्ही माझ्यासोबत असे काहीच करणार नाही. मी तुमचे काय बिघडवले आहे? जर याबद्दल समीरला समजले तर तो तुम्हाला जिवंत सोडणार नाही. त्याचे हेतू तिला चांगले वाटत नव्हते, त्यामुळे ती घाबरली होती. हे घे आणि घाल, असे म्हणत त्याने तिच्याकडे एक लाल साडी फेकली आणि तिचे हातपाय मोकळे केले. सीमाने विचारले, हे काय आहे? एवढी निरागस तू आहे नाहीस जेवढी दाखवत आहेस. ही साडी घाल आणि लवकर बाहेर ये, असे अमित शर्मा जोरात ओरडला. त्याच्या आवाजाने सीमा खूप घाबरली. इतक्यात बाहेरून समीरचा आवाज येऊ लागला, जो खूप जोराने ओरडत होता आणि अमित शर्माला धमक्या देत होता. तू माझ्या हातून जिवंत वाचू शकणार नाही. आत्ताच्या आत्ता त्या मुलीला सोडून दे. आणि तुझी हिंमत कशी झाली आमच्या घराच्या इज्जतीवर हात टाकण्याची? आणि असं बोलत तो सीमापर्यंत पोहोचला. तिला माहिती नव्हते की त्याच्या आधी अमित शर्मासोबत काय काय घडले होते. अमित शर्मा त्यावेळी तिथे नव्हता. कदाचित समीरने त्याला तुरुंगात पाठवले होते किंवा तो सुरक्षित गेला नव्हता. समीर खूप रागावलेला दिसत होता आणि स्वतःला सावरू शकत नव्हता. त्याने सीमाला लगेच गाडीत बसवले आणि खूप लांब नेले. ती जागा तिच्यासाठी ओळखीची नव्हती. गाडीत त्याने काहीही बोलले नाही, फक्त अमित शर्माला शिव्या देत राहिला. जर मला कायद्याचा नियम नसता तर अमित आज जिवंत राहिला नसता, असे तो म्हणाला. त्याची कशी हिंमत झाली माझ्या घराच्या इज्जतीवर हात टाकण्याची? हे सर्व म्हणत तो खूप वेगाने गाडी चालवत होता आणि सीमाचे मन जणू होत होते की ती एका मोठ्या दरीत कोसळत आहे. सीमाला समीरची खूप भीती वाटत होती. समीरने तिला एका फ्लॅटमध्ये घेऊन गेला आणि हळूच रागावत सीमाला म्हणाला, जा आणि तुझे कपडे बदलून घे. सीमा घाबरत त्याला म्हणाली, समीर, माझ्याकडे कोणतेही कपडे नाही आहेत. मला तर घरातून किडनॅप केले गेले होते. तो ताबडतोब घराच्या बाहेर गेला आणि काही वेळात येऊन तिच्या हातात एक पिशवी देत म्हणाला, हे घे आणि हे कपडे घाल. तिने आत जाऊन पिशवी उघडली तर त्यातले कपडे पाहून तिला धक्का बसला. जे तिने घातले होते त्यापेक्षा ते अधिक अश्लील वाटत होते. सीमाने घाबरत समीरला म्हटले, समीर, ही नेटवाली साडी मी कशी नेसू? समीर म्हणाला, तू आतापण तर साडीच नेसली आहेस. ही साडी काढून ही नेटची साडी नेस. या साडीला हातपाय आहेत का जे तू नेसू शकत नाही? आणि वधू तर आपल्या पतीला आकर्षित करण्यासाठी असे कपडे परिधान करते. मला पुन्हा सांगावं लागू नये. जेव्हा मी आत येईल तेव्हा मला ही साडी नेसलेली दिसायला हवी, नाहीतर मी माझ्या पद्धतीने नेसून देईल. समीर रागाने म्हणत रूमच्या बाहेर निघून गेला.
तो जाणून बुजून सीमावर ओरडत होता. सीमाच्या इच्छेविरुद्ध तिला ती साडी घालावी लागली. साडीचा ब्लाऊज खूप डीप नेकचा आणि खूपच लहान होता. ब्लाऊज घातल्यावर तिची फिगर स्पष्ट दिसत होती. त्या डीप नेक ब्लाऊजमध्ये तिचा गोरा रंग अतिशय सुंदर दिसत होता आणि ती आणखीनच आकर्षक वाटत होती. कोणत्याही व्यक्तीने एकदा तिला पाहिले तर त्याची नजर हटणार नाही. सीमाला ती साडी घालावी लागली, ज्याचा ब्लाऊज खूपच छोटा होता. तिचा गोरा रंग तिला अधिकच सुंदर बनवत होता. ती कुठूनही 16 वर्षांची वाटत नव्हती. त्यावेळी ती स्वतःला आरशात पाहत होती तर तीही लाजून जात होती. पण इतक्या थंडीत समीर तिला साडी का घालायला लावत होता हे तिच्या लक्षात येत नव्हते. मनातल्या मनात ती त्या क्षणाला दोष देत होती जेव्हा तिने आपल्या आईचे ऐकून त्या हवेलीमध्ये पाऊल ठेवले होते. आता ती हवेलीपासून खूप दूर, आधी अमित शर्माच्या कैदेत आणि आता समीरच्या कैदेत अडकली होती. घाबरून तिचे हातपाय थंड पडले होते. समीर फोनवर कोणाशी तरी बोलत होता. ती तिच्या खोलीचा दरवाजा थोडा उघडून कान लावून ऐकू लागली. तू माझ्या प्रेमावर संशय घेत आहेस. माझ्यासोबत तू असं कसं करू शकते जान्हवी? समीर म्हणाला. मला सगळं समजतंय समीर, मी काही लहान मुलगी नाही. तुझ्यासाठी ती मुलगीच सगळं काही आहे. नाहीतर तू रात्री परत आला असता, पण नाही आलास. तू माझा विश्वास तोडला आहेस. मी तुझी किती काळ वाट पाहिली, जान्हवी रडत म्हणाली. जान्हवी, तू माझ्यावर चुकीचे आरोप करत आहेस. तुला माहीत आहे मी तुझ्यावर किती प्रेम करतो. हवेलीमध्ये फसलो होतो म्हणून परत येऊ शकलो नाही, समीर उत्तरला. तुझं प्रेम मी कालच आजमावलं होतं. मी तुझी 3 तास वाट पाहिली, पण तू आला नाहीस. तू माझा एकही फोन उचलला नाही, ना कोणत्या मेसेजला उत्तर दिलंस. आता रात्र होत आली आहे आणि तू मला कॉल करून म्हणतोस की मी तुझ्यावर विश्वास ठेवावा, जान्हवी म्हणाली. तर या एवढ्याशा गोष्टीने तुझ्या मनातील माझं प्रेम संपलं, समीर दुःखाने म्हणाला. दुसऱ्या बाजूने जान्हवी सिसक्यांत रडत होती. मला असा माणूस नकोय जो आपल्या हवेलीमध्ये आणि हवेलीवाल्यांमध्येच गुंतलेला असतो. आज तुझे हे हाल आहे, लग्नानंतर काय होईल, जान्हवी म्हणाली. तिचं बोलणं संपताच समीरने रागाने फोन कट केला आणि आपला मोबाईल भिंतीवर फेकून मारला. मोबाईल 2 तुकड्यांमध्ये तुटला. हे पाहून सीमाने घाबरून दरवाजा आतून लॉक केला आणि घोटभर पाणी गिळत आपला घसा ओला केला. देवा, मला या क्रूर माणसापासून वाचव, हा तर आज मला कच्चं गिळून टाकेल, ती मनात म्हणाली. सीमाने त्या खोलीत खिडकी शोधायचा प्रयत्न केला. एवढ्यात दरवाजा वाजला. सीमा, दरवाजा उघड, बाहेरून समीर चित्कारला. त्या क्षणी तो जणू रागाने लालबुंद झाला होता आणि वाटत होतं की आज सीमा त्याच्या हातून मारली जाईल. सीमा, जर 2 मिनिटात दरवाजा उघडला नाहीस तर दुसरी चावी माझ्याकडे आहे, समीर म्हणाला. दरवाजा उघडून आत आलो तर तुझे असे हाल करेन जे तू स्वप्नातही कधी विचार केले नसशील. समीर दरवाजावर ओरडत उभा होता. आता सीमाच्या आत्म्यापर्यंत भीतीने थरथरू लागली होती. लाल रंगाच्या नेटच्या साडीत ती ज्वालामुखीप्रमाणे दिसत होती. त्यावेळी ती तिथून पळून जायला पाहत होती, पण त्या साडीत तिला पळताही येत नव्हते. खिडकीतून बाहेर पाहिले तर ती दुसऱ्या मजल्यावर होती. सीमाने खिडकी उघडली तर थंड वाऱ्यांनी तिच्या अंगाला अजूनच गारठवले. तिने खिडकी परत बंद केली आणि बसली.
इतक्यात समीरने दरवाजा उघडून आत प्रवेश केला. समीरला पाहून ती भेदरून गेली. तिला इतका त्रास झाला की विचार न करता तिने खाली उडी मारण्याचा प्रयत्न केला. ती खाली पडण्याआधीच समीरने तिचे मनगट पकडले. ती हवेत झुलत होती, पण समीरने स्वतःला सावरत तिला वर ओढले. सीमा मात्र तिचा हात सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करत होती. समीरने तिला वर ओढले आणि ती थेट समीरच्या वर कोसळली. ती उठण्याचा प्रयत्न करत होती, पण समीरने तिच्या कमरेला पकडत तिला परत स्वतःकडे ओढले. घाबरून ती वर पाहत त्याच्या चेहऱ्याकडे पाहू लागली. समीरची नजर तिच्यावर पडली आणि त्याने तिला जोरात झटकले, ज्यामुळे ती दूर जमिनीवर जाऊन पडली. समीर आपली जागा सोडून उभा होता. तुझी एवढी हिंमत की तू पळून जाण्याचा प्रयत्न करशील? तो चिडून म्हणाला. समीरने आपला शर्ट काढून दूर फेकला. सीमा घाबरून मागे सरकली आणि एका कोपऱ्यात भिंतीला टेकून उभी राहिली. तिच्या साडीचा पदर खाली सरकत होता आणि तिचं सौंदर्य अधिकच खुलत होतं. पण सीमाला या गोष्टीची जाणीवही नव्हती. ती परत परत समीरला म्हणत होती, समीर कृपया मला घरी जाऊ द्या. सीमाच्या या शब्दांवर समीर अधिकच चिडला. तुला घरी पाठवू? आता तुझ्यासोबत तेच होईल जे तुला स्वप्नातही वाटले नसेल, असे म्हणत समीरने तिच्या पायाला पकडून तिला खेचले. सीमा जोरजोरात रडू लागली. कृपया माझ्यासोबत काहीही करू नका. हीच तुझी शिक्षा आहे. तू माझ्या वडिलांना माझ्या गर्लफ्रेंडबद्दल सांगितले. जर ती माझ्या जवळ असती तर हे घडलेच नसते. आता माझा सारा राग तुला सहन करावा लागेल, समीर चिडून म्हणाला. त्याच्या डोळ्यात सूड दिसत होता आणि हे पाहून सीमा पूर्णपणे गारठून गेली. समीरने तिला जोरात उचलले आणि बेडवर फेकले. ती लाजली, पण समीरकडे पाहत राहिली. मी तुझ्यासमोर हात जोडते, मला माफ करा, ती म्हणाली, कारण तिच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नव्हता. तिची बिकट अवस्था पाहून समीरने आपला विचार बदलला. तू फक्त 16 वर्षांची आहेस म्हणून आज तुला सोडतोय, पण लक्षात ठेव, जे केलंस ते मी कधीच विसरणार नाही, ना इतर कोणाला विसरू देणार, तो तिला धमकी देत म्हणाला. सकाळी हवेलीला जाऊन सगळ्यांना सांग की आपण एकत्र रात्र घालवली आहे. एकत्र रात्र घालवण्याचा अर्थ समजतेस ना? आणि जर काही हुशारी केलीस तर जे आज झालं नाही ते करायला मला वेळ लागणार नाही, असं म्हणत तो खोलीबाहेर निघून गेला. सीमा साडीचा पदर व्यवस्थित करत फुटून फुटून करून रडत होती. तिला समीरची प्रचंड भीती वाटत होती. तिने ठरवले की आता ती या हवेलीपासून दूर जाऊन आईसोबत कुठेतरी निघून जाईल. तिला या हवेलीतील कोणताही हिस्सा नको होता, कारण त्याच्या बदल्यात तिला समीरला सहन करावं लागेल, जे ती कधीही सहन करू शकत नव्हती. समीर एक खूपच उद्दाम माणूस होता. तिच्यामुळे त्याची गर्लफ्रेंड त्याला सोडून गेली होती आणि तो सारा राग तिच्यावर काढणार होता. ती संपूर्ण रात्र याच विचारांमध्ये घालवत राहिली. पहाटेच्या वेळी समीर खोलीत आला. उठ, लवकर तयार हो आणि अंघोळ करून घे, आपल्याला हवेलीला निघायचं आहे, असं म्हणत समीर तिला पाहत उभा होता. सीमाला सांगत आरशासमोर उभं राहून तो केस सावरायला लागला. सीमा घाबरून त्याच्यापासून विचारू लागली, शेवटी मी का अंघोळ करू? त्यानंतर तिनं हसत आपल्या दाताखाली जीभ दाबत म्हणाली, ते इतकी थंडी आहे तर.
त्यावर तो म्हणाला, तुला माहिती नाही का, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी वधूवर पवित्र होण्यासाठी अंघोळ करतात. तो परफ्यूम फवारताना बोलत होता आणि तो तिच्या भोवती आल्यानंतर सीमा घाबरून बाथरूममध्ये गेली. ती थोड्याच आवाजात म्हणाली, माझे कपडे? तो हसत म्हणाला, ज्या साडीला तू आता नेसलेली आहे ती नेसून घे. सीमाला आधीच थंडी लागली होती आणि त्या थंडीत न्हाल्यावर नेटची साडी घालणं तिला एकदम त्रासदायक वाटत होतं. समीरने परफ्यूम टेबलवर फेकून तिच्या जवळ येत म्हणाला, बरं होईल की तू चुपचाप जाऊन अंघोळ करून घे, नाहीतर मी तुला करून देईल तर तू ओरडत राहशील. तो म्हणाल्यावर ती पटकन बाथरूममध्ये गेली आणि दरवाजा आतून लावला. फक्त 10 मिनिट आहेत, लवकर बाहेर ये. समीरचा आवाज ऐकून ती पटकन अंघोळीला लागली. 10 मिनिटांनी ती थोडी कापताना बाहेर आली. तिच्या शरीरावर साडीचे ब्लाऊज व्यवस्थित फिट होते. ती खूपच सुंदर दिसत होती. एका क्षणासाठी तर समीरला तिच्या वयाबद्दल शंका निर्माण झाली होती. ती समीरच्या जवळ येताच थोडी शॉक झाली. ती कापत होती आणि तिचे दात आपोआप एकत्र येत होते. समीरला तिच्यावर काही क्षण दया आली, पण नंतर तो एक दिवस आधीच्या गोष्टी आठवून लवकरच ते विसरला आणि चिडून म्हणाला, केस का सुकवले नाहीत? त्याने तिच्या लांब केसांना एकमेकात उलघाल करून सांगितलं. मग अचानक तिने शिंक दिली. तो जोराने बोलत होता, तोंडावर हात ठेव बेशिस्त मुलगी. तो तिला धमकी देत म्हणाला, अशा प्रकारे न्हाल्यावर तू असं कसं वागलीस? त्याची गोष्ट संपलीच नाही तर ती पुन्हा शिंकली. चल माझ्यासोबत चल. तो तिच्या हाताला धरून तिला बाहेर काढायला लागला, पण साडीमुळे तिचं शरीर वेगळं दिसत होतं. मजबुरीने समीरने आपला कोट काढून सीमाला दिला. सीमाने त्याचे आभार मानले. थोडं थंडीसाठी आराम मिळाला. त्यानंतर तो तिला गाडीमध्ये बसवून हवेलीला घेऊन गेला. हवेलीला पोहोचल्यावर समीर तिच्यासोबत हवेलीमध्ये गेला तर त्याच्या आत्या आणि आईबापसुद्धा तिथे होते. हा काय मूर्खपणा केला समीर, तू तिला काय केले? त्यांनी विचारले. समीर त्याच्या पित्यांना थेट सांगत म्हणाला, मी तिला शहरात घेऊन गेलो होतो आणि रात्रभर आम्ही एकत्र वेळ घालवला. याचा अर्थ तुम्ही तिची विदाई करायची आहे, असं सांगत त्याने त्याच्या पित्यांना लाजवले. हे जाणून की ती अजून 18 वर्षांची झालेली नाही, तू असं कसं करू शकतो? त्याच्या वडिलांना हे ऐकून खूप राग आला. तर सीमा आपल्या आईच्याकडे लहान होऊन रडत होती. जेव्हा लग्नाची कोणतीही वयोमर्यादा नाही तर विदाईसाठी का थांबावं? अशा प्रकारच्या लग्नाचा असाच शेवट असतो, असं एक भयंकर कडवट उत्तर समीरने वडिलांना दिलं. यासाठी मी तुला कधीही माफ करणार नाही. ती कमसीन मुलगी आहे आणि तू काय समजलं स्वतःला? समीरला काहीही सांगू नका. त्याचे हक्क होता सीमावर आणि असंही तिच्या ॲडमिशन कार्डावर तिचे वय कमी लिहिले गेले होते, जरी ती 18 वर्षांची असायला हवी होती. आत्याने या सगळ्या गोष्टींनी सगळ्यांच्या कानावर एक मोठा बंब फेकला. समीरचा चेहरा आता धुंद झाल्यासारखा दिसत होता. तो आश्चर्यचकित होऊन सीमाकडे पाहत होता. मी 16 वर्षांची समजलो होतो, पण ती तर 18 वर्षांची निघाली. तुम्ही खरंच सांगत आहात? सुशांत शर्माला विश्वासच नाही बसला. सीमाला काही समजत नव्हतं की तिची आई, जी तिच्या सगळ्या गोष्टींचा खुलासा करत होती, तिला कसं रोखावे.
हो, हेच सत्य आहे. तुम्ही कधीही सीमाची विदाई करा, मला काही हरकत नाही. आत्याच्या बोलण्यावर समीर गप्प गप्प आपला चेहरा वळवून त्यांच्या कक्षेकडे निघाला. त्याच्या कानात मागून आवाज पडला, आता जे झालंय त्यानुसार आजच सीमाची विदाई होणं आवश्यक आहे. तो आपले ओठ दाबून काही न बोलता आपल्या खोलीकडे निघाला होता आणि खाली सर्व लोक विदाईची तयारी करत होते. आधी त्याला सीमाला धडा शिकवण्याचा विचार होता आणि आता सगळं उलट झालं होतं. त्याला स्वतःवर राग येत होता की त्याने अमित शर्माच्या ताब्यातून तिला का सोडवले. जर तिला त्याने वाचवलीच होती तर त्याने तिला योग्य शिक्षा दिली असती, पण आता ती त्याच्या ताब्यातून त्याच्या आयुष्यात कायमची येत होती आणि ही एक मोठ्या विजयाची गोष्ट होती. एकदाच हात लाग सीमा, 16 वर्षांची मुलगी, तुझं मी जे हाल करीन ते कुणाला तोंड दाखवण्याच्या लायकीची राहणार नाही, तो मनाशी विचार करत होता. आणि सीमा त्यावेळी तिच्या आईच्या कुशीत डोकं ठेवून बसलेली होती. घाबरलेली शीला वारंवार तिला समजावत होती, बाळ, विदाईसाठी विरोध करू नकोस, जे झालं ते झालं, आता विदाई होणं खूप महत्त्वाचे आहे. मी नाही इच्छित की लोक माझ्या मुलीच्या नावावर काही शंका घालतील. शीलाच्या बोलण्यावर सीमा धुंद होऊन रडत होती. आई, त्यांनी माझ्यासोबत काहीच केले नाही, फक्त रात्री मला घरात ठेवलं. आणि असं बोलताना अचानक राधाताईंचा बोलावा आला आणि ती उचलून निघून गेली. सीमा अजूनही साडीमध्ये बसलेली होती, समीरचा कोट घालून. ती रात्री कमी वयामुळे वाचली होती, पण आज सगळं एका वाघाच्या समोर ठेवून तिला त्याच्यापासून सुसंगत करण्यात येत होतं. सीमा सिसकली. ती त्यावेळी जखमी वाघिणीसारखी होती, जो सीमाला चिरफाड करायला तयार होता. माझी विदाई होऊ देऊ नको, मी माझ्या आईला कसं समजावू? ती मनाशी विचार करत होती आणि तिचे मन उदास होत चालले होते. ती पळून जाण्याचा विचार करत होती आणि आपल्या आईशी याबद्दल ती काहीही बोलली नाही. रात्रभर हवेलीमध्ये मोठ्या धूमधामीने तयारी सुरू होती. सीमाला नववधू म्हणून सजवण्यात आलं होतं. जास्त लोकांना निमंत्रण देण्यात आले नव्हते, पण तरीही जवळचे नातेवाईक उपस्थित होते. सीमा स्वतःला बेबस समजत होती. जणू ती वाघाच्या समोर ठेवण्याआधीच फार सुंदरतेने तिला सजवली जात होती. त्यामुळे वाघ तिला सोडणारच नाही. काही वेळासाठी तिला एकटी सोडण्यात आलं आणि तिने मोठ्या शालमध्ये तिच्या अंगावर स्वतःला लपवले. एका क्षणासाठी सीमाचे पाऊल थांबले होते. तिला हे करणं योग्य वाटत नव्हते. सर्वांची प्रतिष्ठा पणावर येत होती, पण ती समीरसोबत कोणतेही नाते जोडू इच्छित नव्हती. तिच्या नजरेत तो एका भयंकर वाघासारखा होता, ज्याने तिला अनेक प्राण्यांसोबत भेटवलेले होते. ती शांत होऊन उभी राहिली होती आणि आता तिने पुढे पाऊल टाकत हवेलीच्या मागच्या भागाकडे जायला सुरुवात केली. याचा काय परिणाम होईल यापासून अनभिज्ञ ती बाहेर आली होती. तिच्या जीवनात वादळ आले होते. दुसरीकडे शीला सीमाच्या खोलीत गेल्या होत्या, पण सीमा तिथे नव्हती. पाहुण्यांपासून नजर लपवून शीला सुशांत शर्माकडे गेल्या. सुशांत शर्मा दोन पावले पुढे जाऊन थांबला आणि विचारलं, काय झालं शीलाताई, सर्व काही ठीक आहे ना? शीलाच्या चेहऱ्यावर चिंता दिसत होती. सीमा आपल्या खोलीत नाही हे सांगताना शीलाच्या डोळ्यात अश्रू होते. समीरने आपली मुठ्ठी जोरात बंद केली. तुम्ही काय बोलत आहात? सीमा इथेच असेल. तुम्ही नीट पाहिलं की नाही? तो गोंधळलेला होता. मी सर्वत्र पाहिलं. ती काही वेळापूर्वी खोलीत होती, पण आता नाही. शीलाच्या बोलण्यावर सुशांत शर्माने उलट आपली नजर समीरवर टाकली.
जो खूप रागाने भरलेला होता. तो उलट फिरला आणि हवेलीच्या बाहेर निघाला. तुम्ही याबद्दल कोणाला काही सांगू नका, समीर तिला शोधून काढेल. सुशांत शर्माने बहिणीला दिलासा दिला. शीला डोळ्यात अश्रू ठेवून हिचकी घेत रडत होत्या. आता समीर तिच्याशी संबंध ठेवेल का? एका पळालेल्या मुलगीला कोण स्वीकारतो? सीमावर खूप राग येत होता. सीमा एका मंदिराच्या जवळ पळत असताना समीरने तिच्याशी टक्कर घेतली. त्याचे डोळे रागाने लाल झाले होते आणि समीरने सीमाला घुरले. सीमाचा चेहरा फिकट झाला होता. काही न बोलता समीरने तिला हवेलीमध्ये परत आणलं आणि तिला हवेलीच्या मागील भागात नेले, जिथे तिच्या प्रतिष्ठेवर काहीही आच येऊ नये. शीलाने सीमाला सुरक्षित पाहून देवाचे आभार व्यक्त केले. सीमा आपल्या आईच्या कुशीत जाण्याच्या तयारीत होती, पण शीलाने तिच्या गालावर एक जोरदार थप्पड मारली. सीमा लडखडली आणि मागे पडली. आईचा थप्पड इतका जोरदार होता की तिच्या गालावर रक्त आले. शीलाने दुसरा थप्पड मारला आणि सीमा चक्कर येऊन जमिनीवर पडली. राधाताईंनी शीलाला थांबवले. तुम्ही शांत राहा, ही वेळ योग्य नाही. सर्व पाहुणे जमले आहेत. तुम्ही स्वतः आपला तमाशा तयार करत आहात. सीमा जड मनाने आणि खूप वाईट परिस्थितीत होती. आजपासून या मुलीशी माझा काहीही संबंध नाही, शीला म्हणाल्या. समीरला सांगा, तिच्याशी जसं वागायचं तसं वागो, तिची विदाई करा. अशा प्रकारे सीमाला घुंगट घालून बाहेर नेले आणि तिथे उपस्थित महिलांना आणि नातेवाईकांना दाखवले. काही वेळाने तिच्या तब्येतीचा बहाणा करून तिला समीरच्या खोलीत पाठवण्यात आलं. तिथे सीमा घुंगट काढत होती आणि समीरने तिला पकडले आणि त्याचा कोट एका बाजूला फेकला. त्याच्या चेहऱ्यावर राग होता. त्याने घुंगट उचलला आणि सीमाच्या गालावर थप्पड मारली. तिच्या गालावर थप्पडांचे ठसे होते आणि सीमाचा श्वास थांबला होता. त्याच्यावर समीरचा भयंकर भीती अशी प्रकट झाली होती की ती तिची शुद्ध देखील गमावत होती. समीरने तिच्या ओठांमध्ये आपली उबदार श्वास देण्याचा प्रयत्न केला. तिच्या डोळ्यांची पापणी वारंवार उघडत होती, पण ती श्वास घेत नव्हती. पापणी न हलवता ती समीरकडे पाहत होती. समीर तिच्या चेहऱ्यावर अशा प्रकारे वाकलेला होता आणि त्याच्या श्वासांना तिच्या आत भरत होता की एका झटक्याने ती खोल श्वास घेत होती. सीमा, आपले तोंड उघड, त्याचे शब्द तिच्या कानात घुसले होते. त्याच्या आवाजात तिने शब्द ऐकले. त्या आवाजात एक वेगळीच भावना होती. सीमा श्वास घेताना समीरने तिला आपल्या घट्ट मिठीत धरले होते आणि खोल श्वास घेत एका क्षणासाठी त्याला असं वाटलं की तो सीमाला गमावून बसला आहे. त्याला इतकी भीती वाटली की समीरला समजत नव्हतं आणि त्याचा चेहरा तिच्यापुढे ठेवून तो तिच्या तोंडात आपले श्वास देऊ लागला आणि गोड गोड नाजूक गोष्टी बोलू लागला. त्याला तिला शिक्षा द्यायची होती, पण तिच्या भीतीला पाहून त्याने सगळं विसरला आणि तिला स्वतःपासून जवळ घेतलं. समीरने तिचा दुपट्टा काढून एका बाजूला ठेवून तिला प्रेमाने पाहत होता. तो त्याचे हक्क घेणार होता जे रात्री त्याने सोडले होते. तुझ्या कमशीपणामुळे मी स्वतःला कसं काबू केलं हे माझं हृदयच सांगू शकतं असं त्याला वाटत होतं. पण तू तर तुझ्या गर्लफ्रेंडला प्रेम करत होतास ना?
तिथे त्या अध्यायाला संपवलंस. समीरच्या माथ्यावर एक वेठी पडली होती. त्याला सांगायचं होतं की तो जान्हवीच्या घरी गेला होता, जिथे त्याला एक गुपित कळाले. तिची आई तिला सांगत होती की इन्स्पेक्टरला कसं काबूत करायचं, कसं त्याला हवेलीच्या दूर ठेवायचे. हृदय एका बाजूला ठेव आणि इन्स्पेक्टरला काबूत कर. जान्हवी ही तिच्या शब्दांना होकार देत होती आणि समीर त्याचं प्रेम सोडून परत आला होता. ह्या गोष्टी तो सीमाला सांगू शकला नाही, कारण त्याला त्याच्या खऱ्या प्रेमाचा मजाक कसा उडवेल. त्यामुळे त्याने ठरवले की हृदयाने सीमाला आपलं करायला पाहिजे, जिला त्याच्या आईवडिलांनी निवडली होती. पण सीमाने पळून जाऊन समीरचा राग पुन्हा पेटवला होता, पण तोही थांबला. मला खूप भीती वाटत आहे असं सीमाच्या लहानशा हृदयाला वाटत होते आणि तिला खरंच भीती वाटत होती. तो तिच्या दोन्ही हातांमध्ये आपली बोटं घालून तिच्या ओठांवर झुकला आणि तिला काबूत केले. सीमाची भीती आता संपली होती. रात्रीचा शांततेचा माहोल वाढत चालला होता आणि मंद प्रकाशात ते एकमेकांच्या जवळ येत होते. सगळं विसरून दोन देह एक प्राण झाले होते. मम्मी माफ कर. सीमाने 5-6 वेळा आपल्या आईकडून माफी मागितली होती, पण शीला तिला अजूनही माफ करायला तयार नव्हती. आता तुम्ही काल सीमावर हात उचलला, पण पुन्हा उठवू नका. ती माझी बायको आहे, ही माझी जबाबदारी आहे. पप्पा, मी सीमाला शहरात घेऊन जाऊ इच्छितो. ती माझ्यासोबत राहील आणि आपले शिक्षण पूर्ण करेल. समीरच्या या बोलण्यावर शीलाच्या डोळ्यात अश्रू आले आणि सीमाच्या डोळ्यांमध्ये चमक आली. इन्स्पेक्टर तर खूप जबरदस्त आहे. मी तर विनाकारण घाबरली होते. तिने प्रेमाने समीरकडे पाहिलं आणि तिला प्रेमाने चुकवून समीरने सांगितलं, खूप खुश होण्याची गरज नाही. मी तुला शहरात यासाठी घेऊन जातोय की तू मला ती नेटची साडी पुन्हा नेसून माझ्यासमोर यावी, ज्यामुळे मी माझे मन हरलो होतो. सीमाच्या चेहऱ्यावर लाजरे असे हसू आले होते आणि त्यांचा सुखी संसार पुढे सुरू झाला. या दरम्यान कुठे ना कुठे समीरच्या मनात त्याच्या जान्हवीबद्दलच्या प्रेमाबद्दल खंत होती, कारण तो जान्हवीवर खरं प्रेम करत होता, पण जान्हवी त्या प्रेमालायक नव्हती. पण आता सीमा त्याची पत्नी होती, त्याला हे सत्यही स्वीकारायचे होते, म्हणून त्याने पुन्हा वळून कधी जान्हवीकडे पाहिले नाही. जर तुम्हाला आजची गोष्ट आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, जर तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आपण पुढे भेटू एका नवीन आणि मनोरंजक गोष्टीसह. धन्यवाद.